मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जागांच्या चर्चेसाठी दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा शिवसेनेसाठी 100 जागांचा आग्रह आहे. अजित पवार वेगळे लढले तर महायुतीचा जास्त फायदा होईल. राष्ट्रवादी मुक्त महायुतीसाठी शिंदे भाजपा पक्षश्रेष्ठींशी चर्चा करणार अशी देखील सध्या चर्चा राजकीय वर्तुळामध्ये कानी पडतीये. या क्षणाची ही महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला जाण्याची शक्यता आहे आणि त्यामध्ये शिवसेनेसाठी 100 जागा आपल्याला मिळाव्यात असा त्यांचा आग्रह आहे आणि राष्ट्रवादी मुक्त महायुतीसाठी शिंदे भाजपा पक्षश्रेष्ठींसोबत चर्चा करू शकतात अशी देखील माहिती आता समोर येते आहे. असं झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणामधला हा आणखी एक मोठा भूकंप ठरेल. गेल्या 5 वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या प्रकारच्या घटना घडामोडी घडतायत त्यातला हा एक मोठा टर्न, मोठा धक्का मानला जाऊ शकतो. गेल्या काही दिवसांपासून अजित पवार आणि महायुतीतील भाजप आणि शिवसेना या दोन पक्षांमधले संबंध दुरावत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये पाहायला मिळते आणि त्याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी मुक्त महायुतीसाठी शिंदे आग्रही आहेत का, प्रयत्नशील आहेत का अशी चर्चा सुरू झाली आहे. पंकज दळवी अधिक माहिती देतील आपले प्रतिनिधी. पंकज, काय घडतंय नेमकं या पातळीवर? पंकज, मुख्यमंत्री दिल्लीला जाणार आहेत असं कळतंय, 100 जागांचा प्रस्ताव आहे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी शिवाय निवडणूक लढता येऊ शकते का अशी देखील चर्चा सुरू आहे राजकीय वर्तुळात. काय अधिक अपडेट्स मिळतात याबाबत?
हो ना, आज रात्री उशिरा किंवा उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाण्याची शक्यता आहे.
हो,
दिल्लीला जाऊन अमित शहा यांची ते भेट जी आहे ती भेट घेतील. एकनाथ शिंदे यांच्याकडून 100 जागांवरची मागणी आहे. त्यांनी 117 जागांची चाचपणी केली होती, त्याच्यावर 100 जागांची ते मागणी करतायत. त्यामुळे महायुतीमध्ये जागा वाटप हे कुठल्या रेशोनी होणार किंवा कुठल्या सूत्रानुसार हे होणं महत्वाचं आहे, कारण 3 भागीदार त्याच्यामध्ये सोबत मित्रपक्ष आहे. त्यामुळे अजित पवार यांनी ही निवडणूक महायुतीच्या बाहेर किंवा भाजपा आणि शिवसेनेसोबत न लढता ते वेगळे लढले आणि निवडणुकीनंतर पोस्ट पोल अलायन्स जे आहे ते जर का केलं तर फायद्याचं ठरू शकतं का, ही भूमिका सुद्धा अमित शहा यांच्याकडे मुख्यमंत्र्यांतर्फे मांडली जाण्याची शक्यता आहे. त्या बाबतीतलं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांचं मत जे आहे ते अमित शहांना सांगितलं जाईल. याचा अर्थ पूर्णपणे अजित पवार बाहेर लढतील किंवा तसं मत आहे. ही भूमिका नसली तरी सुद्धा कुठेतरी एक मत आहे की अजित पवारना शिवाय जर का निवडणूक लढली गेली तर जागा वाटपाला दोन्ही बाजूला जास्त जागा येतील आणि कुठेतरी सामंजस्यानं जिथे अजित पवारांचे उमेदवार निवडून येतील त्या ठिकाणी उमेदवार किंवा मैत्रीपूर्ण लढत असा कुठला तरी एक फॉर्म्युला समोर यावा हे प्रयत्न असतील आणि त्यामुळेच अशा पद्धती.
खरंय खरंय, निश्चितपणे अशी मैत्रीपूर्ण लढतीची शक्यता तरी सध्या वर्तवली जाते. प्रत्यक्षात काय होतं हे थोड्या दिवसात कळेल. धन्यवाद पंकज या माहितीबद्दल.